तर sharad pawar पक्षात पुन्हा जाणार का यावर काल अजित पवारांनी नो कमेंट्स असं म्हणत उत्तर देणं टाळलं असलं तरी यावर उत्तर हे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी दिलंय. ajit pawar वगळता आम्ही सर्वांना परत घेऊ शकतो असं sharad पवारांनीच सांगितलंय असं राऊत म्हणाले. तर दुसरीकडे ajit pawar बारामतीतून लढणार नाही तर कुठून लढणार? महाराष्ट्राच्या राजकारणात हा प्रश्न कालपासून चर्चेचा विषय ठरलाय. हाच प्रश्न ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी विचारला असता त्यांनी ajit pawar बहुतेक पुतण्याविरुद्ध लढण्याची शक्यता आहे असं म्हटलंय. ajit pawar कर्जत जामखेडमधूनही घरातनंच लढणार असं राऊतांनी म्हटलंय. कधी बहिणीविरुद्ध तर कधी पुतण्याविरुद्ध ते घरातच कुस्ती करणार असा टोला राऊतांनी लगावलाय.
जो चले गए हैं वो उनकी पार्टी का एक निर्णय हो सकता है, लेकिन हमारे पार्टी की बात करता हूं, जो चले गए हैं उनको हम चुनाव में हराएंगे. मैंने sharad pawar जी से बार बार जब बात की है और उनके बयान सुने हैं, उनका भी यही कहना है, ajit pawar सोडकर सबको वो ले. बारामतीमध्ये रस राहिला नाही, कारण बारामतीकरांनी लोकसभेत त्यांना पिळून काढलाय, तर अख्खा रस निघालाय त्यांचा. आता ते बहुतेक पुतण्याविरुद्ध लढण्याची शक्यता आहे, कर्जत जामखेड, पण घरातच लढणार, ते घरातच लढणार. ठीक आहे, त्यांचं सुंब जळला तरी पीळ कायम, घरातच, कधी बहिणीविरुद्ध कधी पुतण्याविरुद्ध, ते घरातल्या घरातच कुस्ती करणार.